मुलीनं उच्चशिक्षण घेतलं की त्याला साजेशी नोकरी किंवा फार तर फार संबंधित एखादा व्यवसाय ती करते. मग काय, रीतीप्रमाणे ठरलेल्या गोष्टी आणि झाली मुलगी सेटल. याच चाकोरी बाहेर पडत MBA झालेल्या पुण्याच्या रुपाली जाधव हिनं आपला व्यवसाय यशस्वी केलाय. शिवमल्हार अंडाबुर्जी गाडीच्या रूपात रुपालीनं आपले हक्काचे खवय्ये तयार केले आहेत. बघूयात या अंडाबुर्जी क्वीनचा हा प्रवास. 2 प्लेन ऑमलेट लाव रे बाळा. दादा तुम्ही सांगा, तुमची काय ऑर्डर? इथं खाणार की पार्सल? दादा Boiled egg bhurji खाऊन तर बघा. असा संवाद करत रुपाली गर्दीला व्यवस्थित सांभाळते. या आदरामुळेच पुण्यातील कानाकोपऱ्यातून लोक भुर्जी खायला इथं येतात.
कोविडच्या काळात दुकान बंद होतं. आम्हाला ऑर्डर येत होत्या झोमॅटोवरती, पण मग आम्ही क्लोज केल्यानंतर यायच्या बंद झाल्या. पण जे असे जवळपास राहणारे होते तर मला घरी ऑर्डर देत होते फोन करून पर्सनली की आमचे एवढे अंडराईस बनवून ठेवा आणि आम्ही घ्यायला येतो, जवळपासचं लोकेशन सेंड करा. पिंपरी चिंचवड आणि वाकडवरनं लोक घरनं येऊन पार्सल घेऊन गेलते. 300 ते 400 लोक येतात डेली आणि लोक येऊन गेलेत, कारण 300 ते 400 अंडी संपतात. एका माणसामागे आपण 1 ते 2 अंड्याचा हिशोब धरायचा. मीडियावर आल्यानंतर तर म्हणसाल तर खूप रिस्पॉन्स आहे, खूप गर्दी पण होते आता आणि शक्यतो जास्त करून लोक माझं कौतुक करायला येतात आणि तशी जुनी लोक जी की लांब लांब राहायला गेले ते व्हिडिओ बघून परत यायला लागले.
रुपालीचा हा प्रवास खरं तर आठवीत असतानापासूनच सुरू झाला. मामांची अंडाभुर्जीची गाडी असल्यानं रुपाली व्यवसायातले बारकावे टिपायला लागली होती. 2013ला मामा देवाघरी गेलेत आणि रुपालीवर घरच्यांची सगळी जबाबदारी आली. त्यानंतर ती अंडाभुर्जीच्या व्यवसायात उतरली.
मी खूप लहान होते, 2008 मध्ये 8वीला वगैरे असेल, म्हणजे शाळा दुपारची चालू झाली. जशी शाळा दुपारची चालू झाली तशी मी मामाच्या हाताखाली काम करत होते. म्हणजे त्याला थोडी हेल्प कर, कुठे कांदा सोलून दे वगैरे. त्यावेळेस कुठं कटिंग वगैरे येत नव्हतं. आणि गाडी तर मी मला म्हणसाल तर 2008 मध्ये शिकले, 8वीमध्ये. मग त्याची अंडी वगैरे आणून दे, कुठे थोडं मंडई वगैरे करून दे आणि काय कोथिंबीर वगैरे मार्केट वगैरे त्याच्यासोबतच जायचे. मग त्यांनी बऱ्यापैकी मला शिकवलं होतं. म्हणजे 2008 पासनं मग मी जरा ट्रेन व्हायला सुरुवात झाली आणि मग 13 मध्ये तो जेव्हा एक्सपायर झाला त्याच्यानंतर मग मी सगळी जबाबदारी घेतली शॉपची. तिथून पुढे मग हा व्यवसाय जरा वाईल्ड करत गेलो. मग एक शाखा, दुसरी शाखा, तिसरी शाखा असं वाढत गेला आमचा व्यवसाय. आता डेक्कन कॉर्नरला ही मेन ब्रँच आहे, म्हणजे हा मामा चालवत होता, त्याची टेकओव्हर मी केली. नंतर सेंट्रल मॉलपाशी एक सेकंड ब्रँच झाली आणि आता तिसरी ब्रँच कर्वेनगरला झाली आहे विकास चौकमध्ये. खूप लवकर माझ्यावरती जबाबदारी आली. 2013मध्ये मी FYला वगैरे होते आणि FYला असताना विचार होता की बाबा मी शिक्षण पण घेणार आणि हे पण करणार, कसं करणार. तर मला घरच्यांनी सपोर्ट केला, मित्रमैत्रिणींनी सपोर्ट केला की तू कर पुढे हे.
काही केलं तरी तुला घरच्यांची जबाबदारी आहे, त्यामुळे तुला हे केलं पाहिजे. मग एवढं शिक्षण घेऊन सुद्धा मला मग लोकं विसरत होते की तू एवढं शिकली आहेस, मग तू इथंच काय करतेस, नोकरी वगैरे का करत नाही, मग नोकरीला तू जा, कारण तुझ्या शिक्षणाचा काहीतरी फायदा झाला पाहिजे. पण जसं मी बिझनेसमध्ये आले तसं मला असं नेहमी वाटायचं की बिझनेस कधी पण बेटर आहे, म्हणजे प्रॉफिट झाला तरी आपलाच आहे, लॉस झाला तरी आपलाच आहे, बंद ठेवायचं, आपण स्वतः मालक आहोत, कुणाच्या हाताखाली काम करायचं नाही, हे पहिलं पहिलं डोक्यात होतं. आणि शिक्षणाचं म्हणसाल तर एज्युकेशन हे फक्त मी असं डिग्री हवी म्हणून घेतलं, पण व्यवसायात जास्त इंटरेस्ट होता माझा पहिल्यापासूनच. त्यामुळे शिक्षण शिकल्यानंतर लोकं मला नेहमी म्हणायचे की एवढं शिकली आहेस तू, काहीतरी कर. मग मी त्यांना म्हणले की मी बिझनेसमध्ये ती स्ट्रॅटर्जी वापरून तो बिझनेस वाईल्ड करेल. अभी नहीं रहेगी इधर, दादा हे घे.
मध्यमवर्गीय कुटुंबातल्या मुलींनी व्यवसायात पुढे येणं गरजेचं असल्याचं रुपालीनं म्हटलंय. तिच्या मते आपण खरं स्वतःच्या भरोशावर तेव्हाच कमावू शकतो जेव्हा आपण कोणाची नोकरी करत नाही. त्यामुळेच स्वतःच्या व्यवसायासारखं सुख हे दुसरं कोणतंही नसतं, असंही रुपाली सांगते.
सांगायचं झालं तर मिडल क्लास वर्गातल्या मुली ज्या आहेत ना, ज्यांच्या घरी व्यवसाय आहे की बाबा मम्मी पप्पा सांभाळतात किंवा भाऊ सांभाळतो, तर त्या निमित्ताने त्यांच्यासोबत जाऊन मार्केट सर्वे करावा. कारण आजकालची मुलगी जी असते ना, ती एवढाच विचार करते की शिक्षण आणि घर, तर तेवढा नाही करायला पाहिजे, कारण मार्केट सर्वे केल्याशिवाय आपल्याला जनरल नॉलेज पण भेटत नाही. तर प्रत्येक मुलीने पुढे येऊन असा पुढाकार घेतला पाहिजे की आपला बिझनेस कसा वाईल्ड करता येईल. आणि कुठल्याही गोष्टीची लाज न बाळगताना बिनधास्त तिने व्यवसाय जो काय असेल त्यांचा किंवा छोटा मोठा लहान व्यवसाय जो काही असेल तो तिने चालवावा. की कशाची भीती नाही पाहिजे मनामध्ये की मुलगी पण करू शकते, सगळ्याच गोष्टी मुलांनीच कराव्यात असं कुठं लिहिलेलंही नाहीये.
तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा आणि या व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका बरं का. पुण्याहून शिवानी खोरगडे, Lokmat.